भारतनगर येथील अजंठा शिक्षण संस्थेच्या पंडीत नेहरू महाविद्यालयाकडे महानगरपालिकेच्या मालमत्ता करापोटी 1,36,17,024 रुपये इतके थकले होते. यामुळे वारंवार नोटीस बजावण्यात आली होती. मात्र तरी देखील कराचा भरणा न केल्याने अखेर महानगरपालिकेने महाविद्यालयातील प्राचार्य यांच्या दालनाला सील ठोकले. महानगरपालिकेने मालमत्ताच्या कराच्या वसुलीचे 500 कोटी रुपयांचे उद्दिष्ट दिले आहे. हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी वसुलीची धडक मोहीम राबवण्याचे आदेश महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी दिले. त्यानुसार झोन कार्यालयाने मालमत्ता कराच्या वसुलीची मोहीम सुरू केली आहे. मालमत्ता कर निर्धारक आणि संकलन अधिकारी तथा उपायुक्त अपर्णा थेटे यांच्या आदेशानुसार झोन 7 कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त प्रसाद देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली कार्यालयीन अधीक्षक अभय भणगे, वरिष्ठ कर निरीक्षक दत्तात्रय केणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली वॉर्ड क्रमांक 113 भारतनगर येथील अजंठा शिक्षण संस्थेच्या पंडीत नेहरू महाविद्यालयाकडे थकीत मालमत्ता कर 1,36,17,024 रुपये एवढा आहे. थकीत कराच्या वसुलीसाठी झोन कार्यालयाने मागणी देयक नोटीस, वेळोवेळी कर भरण्यासाठी तोंडी सूचना देखील दिल्या होत्या. मालमत्ता जप्तीची अंतिम नोटीस दिल्यानंतरही मालमत्ता कराचा भरणा केला नाही. त्यामुळे महानगरपालिकेच्या वसुली पथकाने कराच्या वसुलीसाठी महाविद्यालयातील प्राचार्य यांचे दालन सील केले.